Audio Jungle. Audio Jungle.
Pen नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआय अशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्याने अचानक शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्याने पाच उमेदवार उभे करण्यात आले आहेत आणि या सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी पेण येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना केला. संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये निवडणुकीचे वातावरण बिघडले आहे. कोण कोणाबरोबर चालले आहे हे आश्चर्य आहे. आघाडी आणि युती धर्म कोणी पाळला नाही. तसेच इथे काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीत मिठाचा खडा टाकतात. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल असं चित्र तयार झालं होतं, परंतु राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्याने महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली, त्यामुळे हे चित्र निर्माण झाले आहे. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ असे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी सांगितले. पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक चार ब मध्ये भूषण कडू, प्रभाग क्रमांक सहा ब भरत साळवी, प्रभाग क्रमांक नऊ ब विश्वास पाटील आणि प्रभाग क्रमांक दहा अ ज्योती म्हात्रे व दहा ब प्रकाश रामाने हे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृतरित्या उमेदवार असून धनुष्य चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. यावेळी प्रत्येक प्रभागात जाऊन या सर्व उमेदवारांबरोबर अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यानंतर प्रभाग क्रमांक सहा मध्ये संत रोहिदास नगर येथे प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी उद्धव कुथे उपजिल्हा प्रमुख, तुषार मानकवळे तालुका प्रमुख, दिनेश पाटील शहर प्रमुख, रोहन म्हात्रे युवासेना उपजिल्हा प्रमुख, गजानन म्हात्रे युवासेना तालुका प्रमुख, विलास कोळी, राहुल पाटील, सचिन गोराडे, विठोबा पाटील, नरेश शिंदे, नंदकुमार पाटील, शैलेश पाटील, मंगेश पाटील, प्रवीण जाधव, उत्तम म्हात्रे, संकेत ठाकूर, महिला आघाडीच्या रेखा तांडेल, सपना राऊत, वंदना पाशिलकर, वनिता म्हात्रे, कल्पना पाटील आणि इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताळमेळ नाही आहे. म्हणजे विरोधकांकडे आज आपण बघितलं तर कशाचा कसा ताळमेळ अजिबात नाही आहे. खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी सीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं, पण नेहमीप्रमाणे काही धृतराष्ट्र आहेत आपल्या जन्माला आलेले आहेत, ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मिठाचा खडा टाकतात.
आणि मग एका राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याने सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे, या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल. आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं, कारण कोण कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आघाडी युती हा धर्म कोणीच पाळला नाही आहे. म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते युतीमध्ये आहेत, युतीतले काही तिकडे आहेत. मग आम्ही देखील गेर बदलला, आम्ही पण बोलू त्यांना कुठेतरी यांना चेकमेट द्यायला पाहिजे. मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो, कारण यांना हरवले पाहिजे निश्चित आहे. आणि मग रोयापासून सुरुवात केली, रोयाला मी अनेक भाष्य केले. हे त्रिवार सत्य आहे. हे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला, या घोटाळा मागचा सूत्रधार कोण आहे तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. हे त्रिवार सत्य आहे. आणि महाराष्ट्राने स्वीकारलं, तपासून बघितलं, व्हिजिलन्स लागलं, बाबा महेंद्र दळवी एवढा आरोप करतायत तो कसा सत्य आहे का? त्रिवार सत्य आहे, काही लपवण्यासारखं नाही आहे. कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे. आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं, आता ते अंगलट आलंय. म्हणून मी दुसरा आरोप केला की ती सॉरी निघाली ना दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या त्या ह्याच्यामध्ये बसायला चालले. तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या दोन महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा चित्र स्पष्ट होईल. कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे. कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता जगवलाच नाही आहे. आपलं कुटुंब, मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही तर झगडे करणार, पालकमंत्री पाहिजे झगडे करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसवला पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय. भरोश्याच्या रूपाने आपण पालकमंत्रीपद मिळालंच पाहिजे होतं, पण हा त्यांचा बाळहट्ट आहे की आपल्या मुलीसाठी ते मिळालं पाहिजे, पण आम्ही ते रोखून धरलं, हा त्यांचा अपमान आहे. आणि मग सॉरी चिडली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काय महायुती आहे याच्यामध्ये कशी घडामोड चुकीची होईल या अनुषंगाने त्यांचा प्रयत्न आहे. त्यातला एक प्रकार हा पेनमधला निश्चित आहे. खरं पेनला कोणाची गरज नव्हती, पण त्यांच्या नेत्यांना कशा पद्धतीने गुमराह केलं, कसं फसवलं, कसे चीट केलंय हे आपण सगळं बघितलं. आणि मग दुसरे महाभाग तयार झाले, त्यांनाही आश्वस्त केलं की तुम्ही माझ्यावर आलात तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीमध्ये आम्ही विचार करू. या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पण जिल्हा परिषद सदस्य राहिलोय, पक्षपत्र राहिले, मला जिल्हा परिषद प्रशासन चांगलं माहीत आहे, तेव्हा तिथल्या घडामोडीमध्ये मी भाष्य आहे. पण ही निवडणूक नगरपालिकेची त्या सगळ्यांना अक्कल शिकून जाणार आहे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पुढची विधानसभा असेल, पेण तालुक्याला मात्र अधिराज्य करण्याची ताकद आपण नक्की घेऊया. तुम्ही काळजी करू नका. जे खेळ त्यांनी केले त्याला प्रत्युत्तर म्हणून मी नक्की करणार, तुम्ही सज्ज राहा. येणाऱ्या जिल्हा परिषदेला या पेण तालुक्यातल्या सगळ्या सीट आपण ताकदीने जाणार आहोत. आणि म्हणून मी आपली एक टॉस सोडून बघितला पेणमध्ये की काय बाजी होते का, नक्की पाचवीमध्ये चांगलं आहे आणि लोकांचा जन्म त्यांच्या पाठीशी आहे. मी बारीक व्हिजिलन्स लावून बघितलं एकंदर पत्रकारांना सोडून हा, किंवा एकंदर सगळे उमेदवार कसे आहेत, तर कुठल्याही उमेदवाराविषयी असं निगेटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह आहे.
आणि महेंद्र दळवी आणि साळवी किंवा कुडू हे सगळे बरोबर आहेत. आमच्या ज्योतिताई पण खूप छान आहेत. मी सगळ्यांचा प्रवास बघितला, विश्वासरावांचा प्रश्नच येत नाही. म्हणजे पाचही उमेदवार हे हंड्रेड पर्सेंट निकाल देतील आणि जेव्हा निकाल बाहेर पडल्यानंतर सरासरीमध्ये आपण एक नंबरला असू, मग मी पेणला जाहीर सभा घेऊन सांगेन, हा पूर्व इतिहास जो आहे आतापर्यंत रायगडच्या राजकारणामध्ये ज्याने ज्याने खरी गद्दारी केली त्या गद्दारांना खऱ्या अर्थाने उत्तर देण्यासाठी पेणच्या ताल-, पेण तालुक्यामध्ये शहरामध्ये मी जाहीर सभा घेणार, पत्रकारांनी भेटायला वॉचच्या भूमिकेत राहावं. ज्यावेळी मी मूठ खरंच खोलून टाकेन तेव्हा हे सगळे चेहरे हे घरात बसलेले असतील, या तोंड दाखवायला लायक नसतील. हे त्रिवार सत्य आहे. फक्त मी थोडा वेट अँड वॉचमध्ये आहे. काही गोष्टी मी आवाजात ठेवल्यात, कारण पेनमध्ये सात सीट देण्याची लायकी नव्हती पण दिली. त्यातल्या तीन सीट कशा बिनून आणल्यात, कोणाला काय केलं हे मला माहीत आहे. आम्हीही दावेदार आहोत किंवा अगदी जादूगार नक्की आहोत, पण आम्ही त्याचं लक्ष दिलं नाही आहे. पण आता याच्या पुढे सक्रिय राजकारणामध्ये पेण नगरपालिकेच्या पासून ते अगदी जिल्हा परिषद ते विधानसभा शंभर टक्के ताकदीने लढण्यासाठी मी माझ्या पक्षाला पक्षाच्या वतीने नक्की बळ देणार.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.